Zee twenty four news.
भाकड जनावरे, शेतकऱ्यांची जनावरे स्वतःच्या खर्चाने सांभाळणारा अवलिया समाजसेवी कार्यासाठी जनावरांना सांभाळण्यासाठी शासनाच्या मदतीची गरज. झी ट्वेंटी फोर न्यूज दानशूर व्यक्तींना आणि शासनाला आवाहन करत आहे की अशा समाजसेवेचे काम करणाऱ्यांना आर्थिक मदत करावी. पहा आमचे प्रतिनिधी अनिल कोकाटे यांचा रिपोर्ट, पाथर्डी.
आज अ, शरद भाऊ मरकडांनी जी छावणी चालू केली आहे ते एकदम त्यांनी स्वखर्चातून चालू केली आहे आणि शेतकऱ्यांची इथली दुष्काळाची परिस्थिती बघता इथं काही चारा म्हणजे कुठं घरी चारा नाही कोणाच्या काही नाही आणि ह्या जाणीवेतून त्यांनी जनावरांना काहीतरी योग्य चारा भेटला पाहिजे या उद्देशाने जी छावणी चालू केली आहे ते छावणीचे चालक शरद भाऊ मरकड आपण यांच्याकडून सविस्तर जाणून घेऊया नेमकी इथली परिस्थिती आणि जनावरांची किती संख्या आहे याच्या विषयावर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत सविस्तर. शरद भाऊ, आता आपण जी छावणी चालू केली आहे हा कधी चालू केली छावणी?
गेल्या एक महिन्यापासून या ठिकाणी स्वाभिमानी चारा छावणी स्थापन केलेली आहे आपण. या छावणीमध्ये पहिले आठ दिवस एक ऐंशी जनावरांची संख्या मर्यादित होती, मात्र गरीब शेतकऱ्यांचे जनावर या छावणीमध्ये येताना दिसले, मी तेही स्वीकारले. आता या छावणीमध्ये दोनशे वीसची संख्या आहे.
दोनशे वीसची संख्या आहे. आता जवळपास भरपूर दोनशे वीस जनावर आहेत आणि एवढ्याच जनावरांना चारा घालायचं म्हणजे सोपं गोष्ट नाही आणि एवढ्याच जनावरांना चारा घालण्यासाठी यांना दिवसाला किती खर्च येतोय आणि तो कसा ते अटेंड करतात याच्याकडे आपण त्यांच्यातून सविस्तर जाणून घेऊया. सर, आता एवढे जनावरं म्हणल्यावर भरपूर जनावरांची संख्या झाली, साधारण तुम्हाला एका दिवसासाठी किती खर्च येतो?
या ठिकाणी साधारण रोजचा चाऱ्यासाठी एक आठ साडेआठ हजार रुपये खर्च येतात आणि पाण्यासाठी दोन अडीच हजार रुपये खर्च येतो. तर त्यासाठी आम्ही स्वस्त चारा आम्हाला पैठण भागातून भेटतो, त्यामुळे आठ हजार. जर इथं चारा घ्यावा लागला असता ते आठचे दुप्पट झाले असते.
हो हो हो. आणि आता जो हा चारा येतो आपल्याकडनं, हा लांबून लांबून चारा येतो, मग हा इथं चारा आल्यानंतर याचं तुम्ही कसं वाटप करता?
या ठिकाणी जवळपास दोनशे वीसशे जनावर आहेत, तर संपूर्ण जनावरांना तीन टाइम चारा मुबलक दिला जातो व मेळणीची पण व्यवस्था केलेली आहे. कांडी पेंड म्हणून आहे, आम्हाला एक रोमिटेक कंपनीना मोफत बॅग दिलेल्या आहेत, त्याचं पण वितरण आम्ही करतो या ठिकाणी.
रुमिटेक कंपनीनं यांना म्हणजे फ्रेममध्ये काही चारा देण्याचं सुद्धा त्यांनी एक इथं एक मार्गदर्शन त्यांचं लाभलं आहे. त्यांनी योग्य प्रकारे इथं चाऱ्याचं वाटप करण्यासाठी सरांना काही पेंडीचे पोते वगैरे पण दिले आहेत, याची पण नोंद घेतली पाहिजे शासनाने. आणि याच्याकरता शासनाने काहीतरी या म्हणजे या अवलियाकडं हा जो महाभारतातला श्रीकृष्ण आज एवढे जनावरं सांभाळतोय याच्याकरता शासनाने काहीतरी मदत करून यांच्या छावणीला योग्य ती भरपाई आणि तो म मोबदला यांना मिळवून द्यावा याच्याकरता आपण प्रयत्न करणार आहोत. आणि सध्या किती जनावर आहेत आपल्या, म्हणजे दुधाचे जनावर किती आहेत?
जवळपास या ठिकाणी शंभर दुभते जनावर आहेत.
हां,
म्हणजे या ठिकाणी अशी परिस्थिती होती, घरी त्यांचे दोन दोन तीन तीन लिटरवर गाय आलत्या दुधाच्या. या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्यांकडून जाणून घ्यायचं, दुधात पण त्यांच्या वाढ झालेली आहे. तीन टायमाला पोषक आहार भेटतोय, पाणी भेटतोय, एकदम व्यवस्थित या ठिकाणी संपूर्ण सेवा दिली जाते. या छावणीत एवढंच नाही तर सी सी टी व्हीच्या माध्यमातून नियंत्रण ठेवलेलं आहे मी या छावणीमध्ये.
सी सी टी व्हीच्या माध्यमातून इतकं जबरदस्त त्यांनी सर्व नियोजन केलेलं आहे. आता काही जनावरांचे इथं मालक आहेत, आपण त्यांच्याकडून पण जाणून घेऊया नेमकी इथली परिस्थिती कशी आहे. सर, जनावरांना चारा योग्य वेळेवर भेटतो का?
हो, एकदम चांगल्या पद्धतीने, चांगल्या वेळेत आणि तीन वेळेत चारा भेटतो.
अरे वा. आणि दुधाचे जे जनावर आहेत त्यांना पण वेगळा चारा भेटतो का इथं?
हो, दुधाच्या जनावरासाठी थोडा जास्त चारा मिळतो. माझे जनावरं पहिले दोन गाय आहेत माझ्याकडं आणि एका गाईला प पहिलं दहा लिटर दूध निघत होतं, आता इथं पंधरा लिटर दूध आणि चांगल्यापैकी दूध निघू राहिलं आहे.
शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की दुधाचे जनावरं घरी कमी दूध देत होते आणि इथं आल्यानंतर दुधाची त्यांची क्वांटिटी वाढली, दुधाचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यामुळं इथं एक विशेष म्हणजे योग्य ते नियोजन आहे, जनावरांसाठी योग्य तो चारा आहे, पाणी आहे, सर्व काही घरच्यासारखं आहे. परंतु शासनाची काही मदत नाही. याच्याकरता शासनाने काहीतरी मदत यांना दिली पाहिजे. आणि आपण जाणून घेऊया अजून एक यांच्याकडून नेमकी जनावरांची परिस्थिती वगैरे. इथं काही स्वच्छता वगैरे तर भरपूर दिसते, पाणी पण आहे. सर, इथं आता जनावरं वगैरे तर भरपूर आहेत. तुम्ही समाधानी आहात का नेमकी या छावणीवर?
हो, आम्ही खूप समाधानी आहोत. इथं आम्ही फक्त शरद मरकड छावणी चालत म्हणून त्याची छावणी आहे असं धरून चालत नाही. इथं सर्व शेतकऱ्यांची छावणी आहे असं धरून चालतो. कोणी आलं नाही आलं तरी त्यांच्या जनावरांची स्वच्छता स्वतः शरद मरकड हे चारा टाकतात, पाणी पाजतात. आम्ही सर्वजण त्यांना सहकार्य करून हे छावणीचं व्यवस्थित इथं पाहतो.
शरद भाऊंनी सांगितल्याप्रमाणे पाण्याची तर काही सोय नाही इथं. आणि खरोखर आपण विहिरीवर येऊन बघितलं तर विहिरीच्या तळापर्यंत पाणी तर दिसतच नाही. म्हणजे असं वाटतंय इथं तर पाण्याची खूप भीषण टंचाई आहे.
त्यांच्याकडून आम्ही पैसे पण घेतले नाही, गाडी भाडं पण नाही घेतले, चारा फ्रीमध्ये देऊन टाकला.
हां,
ही जी छावणी चालू केलेली आहे त्या छावणीबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
आम्ही सांगू शकतोच ना. आता हे आम गोरगरिबांना पाणी नाही, चारा नाही. शरद भाऊन जर छावणी नसती उघडली ना तर आमच्याकडे चार गाया सुद्धा राहिलं, काही राहिलं नसते पातळी याच्यात खेडू गावामध्ये. त्याच्यामध्ये काय म्हणतं आता काहीतरी शासनाने बी आम्हाला काहीतरी मदत करावं अशी आमची बी इच्छा आहे इच्छा आहे.
त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया छावणी चालू करताना त्यांना काय काय अडचणी आल्या आहेत आणि आता सध्या ते कशा प्रकारे छावणी चालवत आहेत. काका, आता शरद भाऊंनी जी छावणी चालू केलेली आहे, जनावरांची तर योग्य काळजी वगैरे घेतलेली आहेत, याविषयी आपण काय बोलू शकता?
नाही, माझ्या मुलाने असं चांगलं कार्य केलं आहे, मला त्याचा आनंद आहे. पण म्हणजे असं आहे का खूप दुष्काळ आहे इथं, थेंब बी म्हणजे पाणी नाही, चारा नाही, काही नाही, पाऊस तर पडलाच नाही, अजिबात पाऊस पडला नाही. त्याच्यामुळे शरदनी चांगल्या पद्धतीनं काम केलं, त्याच्याबद्दल मी आज आनंदित आहे. पण ते चा चाऱ्यासाठी जे पैसा पाणी लागतो तर थोडी अडचण येते. तर त्याला दोन दिवसापूर्वी म्हणला मला तो थोडेफार पैसे पाहिजे, म्हणलं थोडेफार नाही, एक एकर अर्धा एकर वावर एक बा, पण हे जनावर वाचायचे आपल्याला, त्यासाठी मग शासनाने थोडीफार मदत केली पाहिजे, हे आमचे.
शरद भाऊंनी जी छावणी केली आहे ती खरोखर गौरवास्पद आहे आणि महाराष्ट्रातली अशी एक छावणी आहे का जिथं शासनाचा एक रुपया सुद्धा खर्च झालेला नाही आणि शासनाने आतापर्यंत शरद भाऊंना एक रुपया सुद्धा मदत मिळवून दिलेली नाही. आपल्या झी ट्वेंटी फोर न्यूज चॅनलच्या माध्यमातून या छावणीकरता योग्य तो मोबदला सरकारने यांना दिला पाहिजे अशी मी रिपोर्टर अनिल कोकाटे, कॅमेरामन शुभम भैया पाथरकर, खोजेवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
Zee twenty-four News.